पदाचाच जर त्याला किंमत नसेल, त्याला विचारणार नसाल, तर ह्या पदावर राहणं योग्य नाही असं या निर्णयापर्यंत आलो. पदाचा राजीनामा देता येईल आज उपनेते पदाचा. सगळ्यांची माफी मागतो.
काम करायचं असतं सोबत त्यांनी काम करावं, ज्यांना नसेल करावं की काय कारणं शोधत असतील तर त्यांनी जावं.
राज्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता राजकीय पक्षात महत्त्वाच्या घडामोडी घडतायत. महायुती आणि महाविकास आघाडीमधील राजकीय पक्ष आपापल्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर नवनवीन जबाबदाऱ्या देताना पाहायला मिळत आहेत. तर दुसरीकडे ठाकरे बंधू दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्याही हालचाली सुरू आहेत. त्यातच शिंदे गट राज्यात चांगलाच सक्रिय झाला असून त्यांच्याकडेही मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू आहे. अशीच एक सुवर्ण संधी आता स्वतःहून uddhav thackeray यांनी एकनाथ शिंदे यांना दिली असल्याची चर्चा कोल्हापुरात रंगली आहे. ठाकरे गटात निष्ठावंतांना डावलल्यामुळे नाराजी नाट्य सुरू झालं आणि थेट पदाचा राजीनामा देऊन शिंदे गटात प्रवेश करण्याच्या महत्त्वाच्या घडामोडी कोल्हापुरात गेल्या चार दिवसांमध्ये घडलेल्या आहेत. कोल्हापुरात खरं तर ठाकरे गटाला आधीच आपल्या अस्तित्वाची लढाई लढावी लागते. त्यातच शिंदे गटात मातब्बर नेते गेल्यामुळे जे काही उरले सुरले आहेत तोच काय तो ठाकरे गट. त्यातही त्यांच्यात आता अंतर्गत वादामुळे ठाकरेंच्या मशालीची धग कमी होत असून किमान मशाल तर पेटती राहील का याची आता शाश्वती राहिलेली नाही. याआधी झालेल्या लोकसभा आणि विधानसभेला ठाकरे गटाला म्हणावं तसं आपलं अस्तित्व दाखवून देता आलं नाही. त्यातच आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीआधी कोल्हापुरात जिल्हा प्रमुख बदलण्यात आलाय. निष्ठावंत आणि सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून ज्यांना उद्धव ठाकरेंनी राज्यसभेचं तिकीट दिलेलं ते कोल्हापुरातील शिवसेनेचे संजय पवार यांची उपनेतेपदी नियुक्ती करण्यात आलेली आणि त्यामुळेच कोल्हापूर शहर, दक्षिण आणि करवीर विधानसभा मतदारसंघातील जिल्हा प्रमुख पद रिक्त राहिलं होतं. यानंतर जिल्हा प्रमुख पदासाठी कोल्हापुरातील राजू यादव, रविकिरण इंगवले, harshal surve, अवधूत साळोखे यांनी या पदासाठी फिल्डिंग लावलेली होती. अगदी शुक्रवारपर्यंत harshal surve यांचंच नाव जिल्हा प्रमुख म्हणून फायनल होतं, पण एका रात्रीत मुंबईत मातोश्रीवर सूत्र हलली आणि त्यामुळेच ठाकरे गट फुटण्यास कारण मिळालं. जिल्हा प्रमुखपदी रविकिरण इंगवले यांच्या नियुक्तीचा आदेश पक्षप्रमुख uddhav thackeray यांनी काढला आणि मग सुरू झालं कोल्हापुरातील ठाकरे गटाचं नाराजी नाट्य. इंगवले यांची जिल्हा प्रमुखपदी निवड होताच कोल्हापुरात त्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यास शहर प्रमुख म्हणून निवड झालेल्या harshal surve यांनी नकार दिला. इतकंच नाही तर त्यांनी संतापही व्यक्त केला. यानंतर इंगवले आणि सुर्वे यांच्या वादामुळे ठाकरे गटातील धुसफूस समोर आली. या वादाबाबत आदित्य ठाकरे यांना प्रसार माध्यमांनी विचारले असता त्यांनी जी प्रतिक्रिया दिली त्यामुळे harshal surve यांनी थेट आपल्या पदाचा राजीनामा दिला.
विषय कोल्हापुरामध्ये पुन्हा नवा वाद सुरू झालेला आहे. कोल्हापुरामध्ये जिल्हा प्रमुख पदावर नवा वाद सुरू झालेला आहे. जे रवी किरण इंगवले यांची निवड करण्यात आलेली आहे, त्यांच्या नेतृत्वाखाली harshal surve यांनी काम करण्यास नकार दिलेला आहे. अनेक
बघा, पक्षात वाद नसतो. जे उद्धव साहेब पक्षप्रमुख म्हणून सांगतात तो आदेश असतो आणि तेच बरोबर असतं. ज्यांना काम करायचं असतं सोबत त्यांनी काम करावं, ज्यांना नसेल करावं की काय कारणं शोधत असतील तर त्यांनी जावं.
निष्ठावंत म्हणून काम करणाऱ्या शिवसैनिक harshal surve यांनी जिल्हा प्रमुख पदाच्या नियुक्तीवरून नाराजी व्यक्त करतात युवा सेना अध्यक्ष आदित्य ठाकरे यांनी थेट टोकाची भूमिका मांडली. आदित्य ठाकरेंनी दिलेली प्रतिक्रिया harshal surve यांच्या जिव्हारी लागली आणि त्यांनी पक्षाच्या पदाचा सोमवारी सकाळी राजीनामा दिला. एवढेच होऊन हे प्रकरण निवळले नाही तर त्याआधी शिंदे गटाने सुर्वे यांची नाराजी लक्षात घेता ठाण्यात फिल्डिंग लावली होती. सोमवारी सकाळी ठाकरे गटाचा राजीनामा दिलेले harshal surve काही तासातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीस गेले. नुसते भेटलेच नाही तर कोल्हापूर उत्तरचे आमदार राजेश क्षीरसागर यांच्या पुढाकाराने एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत सोमवारी त्यांचा पक्षप्रवेशही झाला. एका पदामुळे झालेला वाद शिवसैनिकांशी बोलून मातोश्रीला सोडवता आला असता, पण टोकाच्या भूमिकेने शिवसैनिकांना नाराज करून आपल्याच पायावर कुऱ्हाड मारून घेतली. कारण सुर्वे मुंबईत पोहोचले आणि कोल्हापुरातील शासकीय विश्रामगृहात ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक भरली होती. आता पुढचा अध्याय काय, कशी टिकवायची शिवसेना, कार्यकर्ते नाराज आहेत, उपनेते संजय पवार, विजय देवणे आधीच संभ्रमावर असले, त्यात सुर्वे प्रकरणामुळे ठाकरे गटात पडलेली फूट, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची कशी तरी समजूत काढून संजय पवार पत्रकार परिषद घेण्यास आले आणि त्यांनी थेट लोकसभा विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाला कसं डावललं गेलं याबाबत संताप व्यक्त केला. तसंच जिल्हा प्रमुख पदाच्या निवडीत पक्षप्रमुखांनी विश्वासात न घेतल्याचं सांगत भर पत्रकार परिषदेत पदाचा राजीनामा देत अजून एक धक्का मातोश्रीला संजय पवार यांनी दिला.
मी उपनेता झाल्यानंतर एक वर्षापूर्वी सन्माननीय उद्धव साहेबांनी आणि वरिष्ठांनी सांगितलं होतं, आता कोणतं जिल्हा प्रमुख नेमायचं आहे, मान्यच आहे, हे रुटीन वर्क आहे, ते उपनेता निवडला तर जिल्हा प्रमुख निवडला जातो. माझं मत असं होतं, आमचं सगळ्यांचं मत असं होतं, इच्छुक कोण होतं? harshal surve होता. इच्छुक कोण होतं? राजू यादव होता, अवधूत होता, विराज होता. तुम्ही आम्ही उपनेते सहसंप्रमुख विजय देवणे ह्यांना एकत्र बसून तुम्ही निर्णय आम्हाला दिला असता तर आम्ही स्वीकारला असता ना. पण तो कुणालाच माहित नाही काय, ह्यातनं हा उद्रेक झालेला आहे. आणि उपनेत्याला जर माहित नसेल, छत्तीस वर्षाचा अनुभव गल्ली बोळातला मला जिल्ह्यातल्या सगळ्या आतापर्यंत प्रामाणिकपणे तुमच्या काम केलेलं आहे मी, तिथं त्यांना सुद्धा माहित नसेल तुम्ही कोण नेमणार आहात, तर मग थोडस वेदना होतात आम्हाला, या वेदना होत आहेत. आणि मग ह्यांनी काय करायचं, माझ्यावर विश्वास ठेवून अवधूतनी, विराजनी, राजू यादवनी आणि ह्यांनी काय करायचं आमच्या हर्षलनी. आज मला समजलं हर्षल काय निघून गेला होता, आज हर्षल गेला नाही, मुंबईला गेला होता काहीतरी. असं व्हायला नाही पाहिजे. मग उपनेते पदाचाच जर त्याला किंमत नसेल, त्याला विचारणा नसाल, तर ह्या पदावर राहणं योग्य नाही असं या निर्णयापर्यंत मी आलेलो आहे.
पदाचा राजीनामा देत आहे मी आज उपनेते पदाचा. नको हे पद. एक सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून कायम उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावर सक्रिय राहण्याचा मी निर्णय घेतला आहे. धन्यवाद.
जिल्हा प्रमुख पदासाठी रविकिरण इंगवले यांची निवड होणं हे अनेकांच्या पसंतीस उतरलं नाही आणि याचमुळे ठाकरे गटाचे नेते राजीनामा देऊ लागले. नाराज शिवसैनिक महापालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या आधीच जर पक्षाला जय महाराष्ट्र करत असतील तर कोल्हापुरात ठाकरे गटाचं अस्तित्व काय असा प्रश्न उपस्थित होतो. शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या ताकदीमुळे कधीकाळी कोल्हापुरात शिवसेनेचे तब्बल सहा आमदार होते. आज मात्र ना खासदार आहे ना आमदार आहे. ते जे आहेत ते ठाकरे या नावासाठी काम करणारे शिवसैनिक, तेही आता पक्ष सोडून जात आहेत. कोल्हापुरात जिल्हा प्रमुख पदावरून वाद निर्माण होण्याची ही पहिलीच वेळ नाही. याआधीही शिवसेनेत या पदावरून तब्बल पाच वेळा वाद झाल्याचं पाहायला मिळालं होतं. सुरेश साळुंखे विरुद्ध रामभाऊ चव्हाण, विनायक साळुंखे विरुद्ध रामभाऊ चव्हाण, संजय पवार विरुद्ध रामभाऊ चव्हाण, संजय पवार विरुद्ध राजेश क्षीरसागर, संजय पवार विरुद्ध रविकिरण इंगवले. कोल्हापुरात शिवसेनेत नेहमी जिल्हा प्रमुख पदावरून वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं, परंतु आता निर्माण झालेल्या वादानं कोल्हापुरातील ठाकरे गटाची अस्तित्वाची लढाई सुरू झाली आहे. त्यातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाने कोल्हापुरात ठाकरे गटातील नाराज शिवसैनिक आपल्याकडे कसे वळवता येतील यासाठी आधीच फिल्डिंग लावली आहे. शिवसेना फुटीनंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत कोल्हापुरातील प्रकाश आबिटकर, राजेश क्षीरसागर, माजी खासदार संजय मंडलिक हे मातब्बर नेते गेले होते. त्यानंतर माजी आमदार सुजित मिणचेकर, चंद्रदीप नरके, मुरलीधर जाधव यांनी धनुष्यबाण हाती घेतलेला. याआधीही मातोश्रीवरून होणारी निष्ठावंतांची अवहेलना यामुळेच अनेकांनी एकनाथ शिंदेंना साथ दिलेली होती. त्यात आता कोल्हापुरातील शहर प्रमुख harshal surve यांनीही आदित्य ठाकरे यांचा आदेश मान्य करून पक्षाला जय महाराष्ट्र करत शिंदेंचा धनुष्यबाण हाती घेऊन पक्षप्रवेश केलाय. एका जिल्हा प्रमुख पदाच्या वादातून ठाकरे गटात निर्माण झालेल्या वादामुळे आगामी निवडणुकीत ठाकरे गटाला मोठं नुकसान होणार आहे हे मात्र नक्की.